नमस्कार मित्रांनो, आज सोमवार 7 ऑक्टोबर 2024. पाहुयात सध्या सोयाबीनला महाराष्ट्रात काय दर मिळतोय, वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहिली बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आलेली आहे 225 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3400 रुपये, जास्तीचा दर मिळाला 4101 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 3900 रुपये. पुढील बाजार समिती आहे उदगीर. आवक आलेली आहे 1800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4400 रुपये, जास्तीचा दर मिळाला 4431 रुपये, तर सर्वसाधारण दर आहे 4415 रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी. आवक आलेली आहे 116 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3850 रुपये, जास्तीचा दर मिळाला 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळकोट. आवक आलेली आहे 407 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4255 रुपये, जास्तीचा दर मिळाला 4600 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4451 रुपये. पुढील बाजार समिती आहे शेवगाव. आवक आहे 25 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3800 रुपये, जास्तीचा दर मिळाला 4100 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये. पुढील बाजार समिती आहे औसा. आवक आलेली आहे 3995 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3200 रुपये, सर्व जास्तीचा दर मिळाला 4501 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 3962 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.